नमस्कार.
A V nine Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण आता कुस्ती क्षेत्रातील नामांकित एक मल्ल आहे. आपण महाराष्ट्राला डबल महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवून दिला होता आणि त्याचबरोबर आत्ता झालेल्या महाराष्ट्र केसरीमध्ये जो घडामोड घडली, आपलं काय मत आहे, काय सांगता याच्यावर?
त्या शिवराज राक्षेनं जर शिवराज राक्षेवर अन्याय जो झाला, पंधरा वीस वर्षाची जी त्याची मेहनत पाच सेकंदाच्या पंचामुळं, पंचाच्या चुकीमुळं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्या पंचाला त्यानं गोळ्या घालून ठार मारलं पाहिजे शिवराज राक्षेनं, तर कुठंतरी येणाऱ्या काळामध्ये हे अन्याय, अशा अन्यायाच्या घटना होणार नाहीत. दोन हजार नऊ साली हेच केलेलं होतं माझ्याबरोबर, त्यावेळेस मी आत्महत्या करायला चाललो होतो.
हां हां
हा, दोन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यातनं बाहेर आलो.
बर
अजून पंधरा सोळा वर्ष झाली कुठलीही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा मी बघायला गेलेलो नाही, कारण त्या अजून आघाता आघातातनं मी बाहेर पडलेलो नाही.
बरोबर बरोबर.
आणि तीच वेळ आज शिवराज राक्षेवर आली. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष मेहनत करून तिथपर्यंत पोहोचायचं आणि एखाद्या माकडामुळं आमचे पाच सेकंदामुळं दहा सेकंदामुळं जर पूर्ण आयुष्याचं उद्ध्वस्त होणार असेल तर यांना जीवन ठेवून उपयोग नाही, कारण ही येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्राला मोठी काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि कुस्ती कुस्ती क्षेत्राचे
आता आपण आपण समाजकारण, हां बोला बोला. हां
कुस्ती क्षेत्राची वाट लावणारी ही लोक आहेत, पंच लोक असली.
अगदी बरोबर. हां
पाच सेकंद कुठं वीस वर्ष कुठं, मला सांगा बरं जरा तुम्ही.
आपला मुद्दा आणि आपल्या भावना समजत आहेत. आपण समाजकारण आणि राजकारण या दोन्ही क्षेत्रात काम करताय.
आता जर शिवराज राक्षे तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी झाला असता त्याच्या नशिबानं, तर आज आजच्या दिवशी तरी एस पीची त्याची ऑर्डर निघाली असती.
हां अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आता काय करणार, शिवराज राक्षेचं घर तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून बघितले, पत्र्याच्या घरात त्याचे आई वडील राहतात, वडील शेती करतात.
हो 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 बरोबर.
एका पाच सेकंदाच्या चुकीमुळं, मी म्हणतो चुकीच्या निर्णयामुळं ते असल्या जर आपल्या आमच्या आयुष्याची वाट लागणार असले तर ते जिवंत राहून उपयोग नाही, त्या गोळ्या घातल्या पाहिजे असल्याना.
हां बरं. हां तुम्ही रिप्ले का नाही बघितला किंवा हा नियम का आणत नाहीत कुस्ती क्षेत्रात?
हा शिवराजचं म्हणणं होतं हा नियम आहे, शिवराजचं म्हणणं नाही, मी सांगतो की हा नियम आहे.
बर बर.
व्हिडिओच्या व्हिडिओद्वारे परत कुस्ती बघून निर्णय दिला जातो, सगळं करता येतं.
हां
पण शिवराजचं म्हणणं आहे की तिथं मी ज्यावेळेस दाद मागायला गेलो त्यावेळेस तिथं मला पंचांनी शिवीगाळ केली म्हणून मी लाथा घातल्या त्यांना, असं शिवराजचं म्हणणं आहे.
बरोबर.
पण मला ते पुढचं म्हणणं माहीत नाही, मागचं मला काय म्हणणं माहीत नाही. तिथं कुस्ती झालेली नसताना त्या पंचानं कुस्ती दिली का, हा माझा प्रश्न आहे.
हां
माझा आक्षेप पृथ्वीराज मोहोळवर नाही, साईड पंचावर नाही, कुस्तीगीर संघावर नाही, किंवा त्याच्या पाठीमागे कुणाचा हात आहे काय आहे असलं काही नाही.
अगदी बरोबर. हां हां बरोबर.
माझं फक्त म्हणणं आहे की त्या पंचानं त्या दोन्ही भुजा टेकलेला नसताना बाकीच्या कुस्तीमध्ये भुज टेकल्या का नाही हात घालून बघतो पंच आत, म्हणजे भुतानं जर पडलेला असला पहिल्यांदा त्याच्या खाली हात घालतो, पाठ टेकल्या का नाही चेक करतो, आणि ह्या एका अंगावर असताना कुस्ती शिट्टी वाजवली, हा माझा प्रश्न आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. हां हां बरोबर. पण साहेब आता आपण समाजकारण राजकारण दोन्हीकडे आपण बघताय, कुस्ती क्षेत्रात सुद्धा राजकारण आलंय का?
हे राजकारणच झाले ना.
बरं.
हा, आता हे जे काही घटना राजकारण, आता ही मला शिवराजच्या कुस्तीबद्दल बघायला गेलं तर त्यात काय राजकारण नाही, काय नाही, ते फक्त बदलं पंच आणि त्याच्या चुकीमुळे शिवराजचं आयुष्य उद्ध्वस्त झालं.
हं. हं. अ, आप शेवटचा प्रश्न, आपण सुद्धा एक फार मोठं स्टेटमेंट केले की आपल्याला ज्या मानाच्या दोन गदा मिळाल्या आहेत हे आपण परत करताय.
काल एका लाईव्ह कार्यक्रमामध्ये बरं का, मी लाईव्ह कार्यक्रमामध्ये लाईव्ह कार्यक्रमामध्ये दोन हजार नऊ सालचे जे कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष होते शरदचंद्रजी पवार साहेब त्यावेळेस अध्यक्ष होते, त्याच कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष असणारे काकासाहेब पवार यांनी माझ्या सोशल मीडिया साईडवर मी ती व्हिडिओ टाकलेली आहे.
हं. अध्यक्ष होते. हां. हं. हो, हो, हो.
पवारांनी कबूल केले की चंद्रहार पाटलावर दोन हजार नऊ साली अन्याय झालेला होता. संदीप बोंडवे आता कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आहेत, ते पण पदाधिकारी होते मला वाटते जिल्हा तालीम संघाचे काहीतरी, त्यांनी सुद्धा कबूल केले की चंद्रहार पाटलावर ते दोन हजार नऊ साली अन्याय झालेला होता.
कार्याध्यक्ष आहेत. हो, हो. बरोबर.
आता बाकीच्या पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी जर ही कबुली दिली म्हणजे कबुली म्हणजे मान्य करा तुम्ही, माझ्या मान्य केलं होतं, माझी एवढीच अपेक्षा आहे.
मान्य केलं. हां. बरोबर.
काय माझं म्हणणं आहे की मला परत करता द्या आणि तिसऱ्या मला काही ह्या या दोन गदीची गरज नाही मला.
बरोबर. आता इथली पुढची भूमिका काय असणार आहे आपली?
माझी भूमिका हीच आहे की ह्यांनी सर्वांनी फक्त कबूल करावं की चंद्रहार पाटलावर अन्याय केलेला त्यावेळेस, आणि जर ते जर तसं नाही केलं तर या दोन्ही गदा मी माघारी देऊन टाकणार, मला ह्या गदींची गरज नाही.
हां, हां. हं.
पण कुस्ती क्षेत्राची सेवा आयुष्य जोपर्यंत जिवंत आहे कुस्ती क्षेत्राची लाल मातेची सेवा करत राहणार.
हां. ओके. धन्यवाद पाटील साहेब, आपण सविस्तर AV nine मराठीशी आपल्या भावना, आपले मत व्यक्त केल्याबद्दल.